बातमीपत्र विस्तारानं पाहूयात. भाजपचा लाडक्या बहिणींचा देवाभाऊ कार्यक्रम मुंबई भाजपातर्फे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भाजपकडून ह्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. लाडक्या बहिणींचा देवाभाऊ कार्यक्रम भाजपकडून आयोजित करण्यात आलेला आहे. मुंबई भाजपकडून ह्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. भाजपने लाडक्या बहिणींचा देवाभाऊ कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मुंबई भाजपातर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. लाडकी बहीण योजना राज्यामध्ये या योजनेला चांगला प्रतिसाद मिळतोय आणि त्याच अनुषंगाने आता मुंबई भाजपतर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुंबई भाजपातर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. लाडक्या बहिणींचा देवाभाऊ कार्यक्रम मुंबई भाजपनं ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. लाडकी बहीण योजना ही राज्यामध्ये सुरू आहे आणि लाडक्या बहिणी योजनेचा पहिला हप्ता देखील बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. वचनपूर्ती सोहळा राज्याच्या विविध जिल्ह्यांमध्ये सुरू आहे आणि दरम्यान मुंबई भाजपकडून ह्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय.
जी ठाकरे, महामंत्री नागपुर जिला। इसके पहले एक बात कहना चाहूंगी, बहनों डरने की तो बात ही नहीं है, क्योंकि हमारे लाड़के भाऊ, देवा भाऊ, लाड़के भाऊ, अपने माननीय प्रदेश अध्यक्ष भाऊ, लाड़के भाऊ, चरण भाऊ, लाड़के भाऊ, आशीष भाऊ, अरे जिन बहनों के इतने अच्छे भाई, इतने बड़े भाई, वो बहनों को कभी कम नहीं होने देंगे। बहनों की हमेशा प्रगति उन्नति में हमेशा अपने साथ खड़े रहेंगे, विश्वास रखो। अभी तो ये टेलर है, पिक्चर अभी बाकी है। अगला नाम दिनेश जी ठाकरे।
धन्यवाद. रयतेचे राजे.
भाजपचा लाडक्या बहिणींचा देवाभाऊ कार्यक्रम सुरू आहे आणि भाजपचा लाडक्या बहिणींचा देवाभाऊ कार्यक्रम मुंबई भाजपाकडून आयोजित करण्यात आलेला आहे.
स्पेशली सेलिब्रिटी इन्फ्लुएन्सर आले आहेत. त्याच्यामध्ये देवाभाऊ एक आजी सुद्धा आलेले आहेत. मी विनंती करेन सुमन धामणे आजींना, सुमन धामणे आजी कृपया स्टेजवर जा. सुमन धामणे आजी, त्याच्या बरोबरीने कल्पना खानसोले, श्रुती कांबळे, जयंती वाघधरे, धनश्री पाटील, त्यांना येऊ द्या दादा, त्यांना येऊ द्या. रिया खानोलकर, या काही सेलिब्रिटी इन्फ्लुएन्सर बहिणी आलेल्या आहेत. आशिष दादा आपल्या लाडक्या देवा भाऊला राखी बांधण्यासाठी त्यांना विनंती करीन.
इस तोहफे में है पांच हजार सुनहरे।
Check check check. नको येऊ शकत. राखी बांधायचा कार्यक्रम चालू आहे. लाडक्या बहिणी, आता सत्कार, लाडक्या बहिणी आपल्या लाडक्या भावाचा राखी बांधताय. देवा भाऊ, आशिष भाऊ यांना राखी बांधायचा कार्यक्रम चालू आहे. देवा भाऊ तुम आगे बढो, देवा भाऊ तुम आगे बढो. बहिणींचा आवाज कसा आला पाहिजे, कसा यायला पाहिजे? येतोय का? चला जोरात. देवा भाऊ तुम आगे बढो. अरे लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, भारत माता की. जरा हात वर करून भारत माता की. गंगाधरेजी हात वर करा. भारत माता की, भारत माता की. वंदे. आजच्या या कार्यक्रमाला आजच्या या कार्यक्रमाला राज्याचे भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष आपला भाऊ त्या ठिकाणी बावनकुळे दादा सुद्धा नागपूर मधून आपल्याला बघतायत. एकदा जोरदार टाळ्या प्रदेशाध्यक्षांसाठी, जोरदार टाळ्या. भारतीय जनता पार्टीचा हात वर करून भारतीय जनता पार्टीचा. अरे बावनकुळे साहेब तुम आगे बढ़ो. अरे भाऊ तुम आगे बढ़ो. आणि आता मी विनंती करीन मुरजीबाईला, मी विनंती करीन आशिषजींना, त्यांनी आमच्या लाडक्या भावाचं देवा भाऊचं स्वागत या ठिकाणी करायचंय. आमच्या लाडक्या ताई सुद्धा इकडे आहेत, विजया ताई, शीतल गंभीर, आमच्या आमदार ताई, भारतीताई लवेकर, मनीषाताई चौधरी, सगळ्या बहिणींनी मिळून आपल्या लाडक्या भावाचं स्वागत करायचंय. देवा भाऊ, सगळ्या लाडक्या बहिणी इथं जमल्यात, तुमची वाट बघतायत की आमचा लाडका देवा भाऊ कधी येणार आहे. आणि खास तुम्ही जी आम्हाला ओवाळणी दिली आहे त्या लाडक्या बहिणींचा लाडका देवा भाऊ हे गाणं, या गाण्याचा शुभारंभ आपल्या हस्ते या ठिकाणी होतोय. मी श्वेता शालिनीला विनंती करीन की त्या गाण्याचा शुभारंभ आपण आपल्या लाडक्या भावाच्या समक्ष त्या ठिकाणी करावा. श्वेताताई, शालिनी, मैत्रिणींनो, आपलं गाणं आहे, नीट ऐका.
मुंबईमध्ये लाडक्या बहिणींचा देवाभाऊ कार्यक्रम सुरू आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार आणि भाजपचे सर्वच नेते व्यासपीठावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ देवाभाऊ हा कार्यक्रम मुंबईमध्ये सुरू आहे. लाडक्या बहिणींचा देवाभाऊ हा कार्यक्रम मुंबई भाजपकडून आयोजित करण्यात आलेला आहे आणि याच कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थिती लावलेली आहे.
माझ्या भावानं पक्का निश्चय केलाय ग, लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा झाला ग. माझ्या भावानं पक्का निश्चय केलाय ग, लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा झाला ग. माय माऊलीचं जाणून घेतलं हाल, गोरगरिबाची चालू केली चुल. माय माऊलीचं जाणून घेतलं हाल, गोरगरिबाची चालू केली चुल. फायदा योजनेचा आपल्या दारात आलाय ग, लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा झाला ग. माझ्या भावानं पक्का निश्चय केलाय ग, लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा झाला ग. आता भाजपाची खंबीर मिळाली साथ, बहिणीच्या डोक्यावर देवेंद्र भाऊचा हात. आता भाजपाची खंबीर मिळाली साथ, बहिणीच्या डोक्यावर देवेंद्र भाऊचा हात. काळ दुःखाचा सारा टळून गेलाय ग, लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा झाला ग. माझ्या भावानं पक्का निश्चय केलाय ग, लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा झाला ग. माझ्या भावानं पक्का निश्चय केलाय ग, लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा झाला ग.
कसं वाटलं गाणं? अरे गाणं आवडलं का?
भाजपानं केलं लेकी बाळाच्या जीवनाचं सोन, दर महिन्याला बंधुरायानं दिलं यहुदेन. माझ्या भावानं पक्का निश्चय केलाय ग, लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा झाला ग. माझ्या भावानं पक्का निश्चय केलाय ग, लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा झाला ग. माय माऊलीचं जाणून घेतलं हाल, गोरगरिबाची चालू केली चुल.